मूर्तिजापूर शहरातील शासकीय विश्रामगृहासमोर असलेल्या महेश पेट्रोल पंपाची दादागिरी संदर्भात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. शासनाच्या नियमांना धाब्यावर बसवत आणि ग्राहक हक्कांच्या पायमल्ली करत मूर्तिजापूर येथील महेश पेट्रोल पंप प्रशासनानं रात्रीच्या वेळेस इंधन देण्यास सरळ सरळ नकार दिला. ही घटना केवळ असंवेदनशीलच नव्हे, तर नागरिकांच्या मूलभूत गरजांवरच गदा आणणारी आहे. संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष उज्ज्वल वसंतराव ठाकरे यांचे वाहन एकवीस जुलै रोजी पहाटे तीन वाजता इंधनाअभावी बंद पडले. त्यामुळे त्यांनी महेश पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तिथं उपस्थित कर्मचाऱ्यांनी कोणतंही स्पष्टीकरण न देता थेट इंधन भरण्यास नकार दिला. या प्रकारामुळे त्यांना वाहन त्या ठिकाणी सोडावं लागलं आणि पर्यायी रिक्षानं घरी परत जावं लागलं. या मनस्तापानंतर सकाळी अकरा वाजता पंपावर पुन्हा गेलेल्या ठाकरे यांना कर्मचाऱ्यांनी उद्धटपणे सांगितलं, तक्रार द्यायची असेल तर द्या, आम्हाला फरक पडत नाही. या एकट्या घटनेपुरते हे प्रकरण मर्यादित नसून परिसरातील नागरिकांमध्ये महेश पंपाच्या मनमानी व उद्धट वर्तणुकीबाबत तीव्र संताप आहे. अनेक नागरिकांनी यापूर्वीही अशा प्रकारचे अनुभव घेतला असल्याचं समोर आलंय. उज्ज्वल ठाकरे यांनी या प्रकरणी उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दाखल केली असून पंपाच्या कामकाजाची चौकशी, ग्राहक सेवा नियमांचा भंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई, चौकशी पूर्ण होईपर्यंत पंप तात्पुरता बंद करणे, लेखी कार्यवाही अहवाल सादर करणे आदी मागण्या केल्या आहेत. प्रशासनाकडून तात्काळ कारवाई झाली नाही तर ही बाब ग्राहक संरक्षण विभाग व तेल कंपनी मुख्यालयाकडे नेली जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी प्रवीण नवले, धम्मरत्न वाहणे व निखिल किर्दक, अभिषेक ठाकरे, वैभव वानखेडे, अतुल गावंडे, प्रवीण नवले, प्रज्वल ठाकरे, पवन तडोकार, मुकुंद काळे, हर्षल जाधव उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
जय जिजाऊ. रात्री बेरात्री हे पेट्रोल पंपवाले आपल्याला पेट्रोल देत नाही आणि समस्त नागरिकांचा असा खूप दिवसाआधी रोष होता, पण ही घटना माझ्यासोबत आढळली आणि मी नुकतंच या पेट्रोल पंपची कंप्लेंट केलेली आहे आणि या पेट्रोल पंपावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मी एस डी ओ साहेबांना विनंती केली आणि लवकरच या पेट्रोल पंपाचा म्हणजे
हां, तर नेमकं झालं काय, घटना काय होती?
घटना अशी होती की मी अ, माझ्या आईला रेल्वे स्टेशनवर सोडून द्यायला चाललो होतो, तर त्यावेळेस अ, मी आईला सोडून दिलं आणि इथून परत येताना माझं पेट्रोल संपलं. संपल्यानंतर मी पेट्रोल पंपावर गाडी लोटत आणली आणि लोटत आणत असताना मी अ, गाडी तिथं लावली. लावल्यानंतर तिथं कोणी दिसलं नाही मला कर्मचारी, तर मी सदर ऑफिसमध्ये मी धाव घेतली. मी ऑफिसमध्ये पाहिलं तर मुलं झोपलेले होते, त्यांचे कर्मचारी जे काही असणार ते.
किती वाजताची घटना आहे साधारण?
ही साधारण दोन पंचेचाळीसची घटना आहे रात्रीची वेळेची.
म्हणजे रेल्वे स्टेशनवर जात होते आपण?
अं, हो.
हां. तर अ, कसं आहे की त्यांनी मग काय म्हटलं?
त्यांनी म्हटलं की अं, की दादा, आम्हाला आता पेट्रोल देता नाही येत आणि आमच्या मशीना लॉक असतात, आम्हाला पेट्रोल देता नाही येत. तर मी म्हटलं त्यांना की बा तुम्ही रात्री मग इथं काय करून राहिले? तुम्ही काय रखवाली आहे का फक्त पेट्रोल पंपावर?
तर या संदर्भात अ, आपण जी काही माहिती दिली आणि पेट्रोल पंपाचे काय नियम आहेत, हे नियम त्या मालकाला माहीत आहेत नाही आहेत, याचीही शासनाने या दे यावेळीस अ, दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी आणि अ, उज्ज्वल नि अ, ठाकरे यांच्या जर संदर्भात एस डी ओ साहेब आणि अ, पेट्रोल पंप अ, इंडियन पेट्रोल पंपच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांशी ही तक्रार केलेली आहे. तरी या अ, माध्यमातून लवकरात लवकर कारवाई होऊन अ, कसं आहे की आज अ, उज्ज्वल ठाकरे हे ग्रा शहरातले आहेत, परंतु एखादा ग्रामीण भागातला अ, शेतकरी असो या ग्रामीण असो, त्याला अशी काही अडचण झाली तर निश्चितच ते खूप अ, त्याला त्रासदायक होईल आणि पेट्रोल पंप हे जनतेच्या सेवेसाठी आहे, हे पेट्रोल पंप मालकांनी जाणून घ्यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.